विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाच्या जाळ्यात न अडकता करिअर घडवावे, जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांचे थेट आवाहन. दानोळी दानोळी हायस्कूलमध्ये आयोजित अण्णाभाऊ साठे जयंती, लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर जयंती सोहळ्यात जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हाके यांनी विद्यार्थ्यांना थेट व स्पष्ट शब्दात इशारा दिला. आजची तरुणाई सोशल मीडियाच्या आहारी जात असून त्याचा थेट परिणाम शिक्षण आणि चारित्र्यावर होत आहे. मोबाईलच्या आहारी जाऊन भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना समाज कधीच माफ करत नाही. विद्यार्थ्यांनी प्रलोभनापासून दूर राहून करिअर घडवले पाहिजे, अन्यथा उद्या पश्चातापाशिवाय पर्याय नाही, अशा रोखठोक शब्दात सत्यवान हाके यांनी मार्गदर्शन केले. याच कार्यक्रमात सहयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राचे श्री सुशांत मल्लाडे यांनीही व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून दिले. व्यसन हे थेट अंधकाराकडे नेणारे दार आहे. शिक्षण आणि चांगल्या सवयी हाच यशाचा खरा मंत्र आहे, असे ते म्हणाले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका एस एस वांजुळे अध्यक्षस्थानी होत्या, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी एस राऊत सर यांनी केले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना फक्त प्रेरणा नव्हे, तर शिस्तबद्ध जीवनाची कडक शिकवण मिळाली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हाके यांनी दिलेला अलर्ट संदेश आता विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक ठरणार आहे.
वेळ काढून आपल्याला खास मार्गदर्शन करण्यासाठी ती उपस्थिती इथं झालेली आहे आणि या आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी जे कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे, याबद्दल विद्यालयातर्फे आपण त्यांचा सन्मान करतोय. मी आदरणीय मुख्याध्यापिका वांदोळी मॅडम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण सर्व प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करावा आणि या सन्मान समारंभाला.
प्रमुख सुशांत सर असतील, त्याचबरोबर आपले सुपरवायझर आणि आमचे अ, पोलीस पाटील आणि सर्व विद्यार्थी मित्र आणि सर्व शिक्षक वृंद. आमचा हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच आहे की भविष्यकालीन पिढी हे आपल्यासारखे युवक हे भारताचे खरे आधारस्तंभ आहेत. मग का आताची परिस्थिती अशी झाली की काही विद्यार्थी आतापासूनच काही गोष्टीच्या आहारी गेल्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्यांचं भविष्यकालीन होणारं नुकसान टाळण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम घेण्याचा आमचं हा प्रयोजन होतं. पण हे प्रयोजन असताना मी काही गोष्टी जनरल जाता जाता एक मी जनरल ओव्हरऑल सुशांत तुम्हाला विशेषतः व्यसनमुक्ती केंद्रावर जास्त मार्गदर्शन करेल, पण मी ओव्हरऑल आपल्याला ग्रामीण भागातील युवकांना पुढं हे युग हे स्पर्धेचं आहे, या युगात.